अंगणवाडी कर्मचारी आणि मदतनीसांना किमान वेतन लागू करावं यासह विविध मागण्यांसह आज महाराष्ट्र राज्य बालवाडी अंगणवाडी कर्मचारी युनियन यांच्या वतीनं kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जेलभरो आंदोलन करण्यात आलं. यावेळी अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी राज्य शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून सोडला. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना किमान वेतन द्यावं आणि ते देण्याआधी 26,000 मानधन मिळावं यासह विविध मागण्यांसाठी गेल्या काही दिवसांपासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी बेमुदत संप पुकारला आहे. मात्र अद्याप राज्य शासनाने त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं असल्यानं आज kolhapurात महाराष्ट्र राज्य बालवाडी अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे यांच्या नेतृत्वाखाली जेलभरो आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी सहभाग घेतला होता. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत राज्य शासनाचा निषेध करण्यात आला आहे. पोलिसांनी सर्व आंदोलकांना बळाचा वापर करून ताब्यात घेतलं, त्यामुळं काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. राज्य शासनाने आमच्या मागण्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे, त्यामुळे यापुढे आम्ही आणखी तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा यावेळी युनियनचे अध्यक्ष सतीशचंद्र कांबळे यांनी दिला आहे.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी जो महाराष्ट्रव्यापी संप चालू केलेला आहे त्याचा 24वा दिवस आहे, तरीसुद्धा या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. पहिल्यांदा आदिती तटकरे ज्या मंत्री आहेत त्यांनी आम्हाला मुंबईला चर्चेसाठी बोलवलं, पण त्या स्वतःच हजर राहिल्या नाहीत आणि त्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्या चर्चेमध्ये हजर राहिल्या. त्याच्यानंतर आम्ही मोर्चा काढला. या मोर्चाची, या संपाची नोटीस आम्ही कायदेशीररित्या 45 दिवसापूर्वीच या सरकारला दिलेली होती, तरी देखील सरकारने याच्या बाबतीत काहीही न केल्यामुळं आम्ही नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावरती 15 डिसेंबर रोजी मोर्चा काढला. त्या मोर्चाला देखील सरकार किंवा त्यांचा कोणी प्रतिनिधी समोर आलं नाही. उलट पक्षी गिरीश महाजन हे जे कॅबिनेट मंत्री आहेत त्यांनी सांगितलं की 25% वाढ याच्या आधी म्हणजे जी 2-3 वर्षापूर्वी दिलेली होती ती दिलेली आहे, त्याच्यामुळं याच्यानंतर आम्ही काही वाढ देऊ शकत नाही. त्यांनी सपशेल आमच्या मागण्या मान्य करण्यास नकार दिलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी हा संप जास्तीत जास्त उग्र आता करणार आहोत. हात जोडून आम्ही सरकारला भरपूर विनंत्या केल्या, पण सरकार आमच्या कोणत्याही मागण्या संदर्भात सिरियस नाही आहे असं दिसून येतं. इतकंच नव्हे ते हा रस्त्यावरची लढाई तसेच न्यायालयीन लढाई देखील आमची चालू आहे. आमची ह्या रस्त्यावरच्या लढाईत आणि न्यायालयीन लढाईमध्ये मागणी महत्त्वाच्या तीन आहेत. त्या म्हणजे सरकारने या ज्या अंगणवाडी कर्मचारी आणि मदतनीस आहेत त्यांना वेतन द्यावं, तोपर्यंत जोपर्यंत वेतनाचा निर्णय होत नाही तोपर्यंत मानधन 26,000 रुपये द्यावं. तसेच सुप्रीम कोर्टाच्या अंतिम निकालानुसार त्यांना या संपकरी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटी, महागाई भत्ता तसेच त्यांचे वेतन हे देण्यात यावं अशी आशा आम्ही त्यांच्याकडे मागण्या करत आहोत. आणि महत्त्वाची मागणी त्याच्यामधली पेन्शनची आहे, या सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन देण्यात यावं अशी देखील आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत.
आज काय करताय तुम्ही?
आज आम्ही जेल भरो आंदोलन करत आहोत. आम्ही आत्तापर्यंत मवाळ पद्धतीने केलं, पण सरकार आमचं ऐकत नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही हे होऊन उद्विग्न होऊन या ठिकाणी जेल भरो आंदोलन करत आहोत. आम्ही स्वतःचाच निषेध करण्यासाठी या ठिकाणी जेल भरो आंदोलन करत आहोत.